मालवणी खाजा म्हणजे गंमत जंमत. ह्या कथेचे नाव आहे देवाच्या राखणेत नको वांदो, पटेलीन साफ करता कोंबड्याचो गांजो. आमची चुलत आजी, तिचे नाव हौसाबाई, पण तिचे कोणीच नाव घेत नसत. सगळे तिला पटेलीन म्हणत. ठेंगणी मूर्ती ती फेंगडी चालायची. शरीराच्या आकारापेक्षा थोडे डोके तिचे मोठे होते. आजीकडे 3-4 म्हैशी असायच्या. वर्षभर तिच्याकडे दूध दुभते असे. आजीकडे कोंबड्या पण भरपूर असायच्या. त्यातला चिकना रुबाबदार कोंबडा ती मिरगाच्या राखणीला राखून ठेवायची. राखणीच्या अगोदर 8 दिवस आजी कोंबड्याला झाकून ठेवायची. झाकून ठेवलेला कोंबडा फार आरडाओरडा करी. आपल्या हिरोला का झाकून ठेवले म्हणून कोंबड्या त्याच्या झापाभोवती फिरून काचकूच काचकूच करत. त्यामुळे कोंबडा आणखी बिथरायचा. चोचीने झापावर टोचा मारायचा, पायाच्या नखाने जमीन उकरायचा. कोंबड्याचा आवाज वाढला की आजी मोठी काठी घेऊन यायची. ह्या राणांका एक काय काम नाही म्हणून सगळ्या कोंबड्यांका हाकलून लावायची. कोंबड्याचा आवाज ऐकून आमची वानरसेना कोंबडा का ओरडतो म्हणून बघायला जायची. कोंबडा आम्हाला बघून जोरात ओरडायचा, कारण तो आमचा मित्र होता. खळ्यात आम्ही त्याच्याबरोबर पकडापकडी खेळत असू. कोंबड्याचा आवाज ऐकून आजी पुन्हा यायची. या माईच्या बापाक काय काम नाही, सगळ्या पोरांका गोळा करून आणल्यान म्हणून आम्हाला पण हाकलून लावायची. रस्त्यावरचं घर कोंबड्याची बोंबाबोंब ऐकून कोणीतरी येऊन विचारी, अगे पटेलनी कोंबडो का वरडता आणि ह्याका झाकून का ठेवलंस? ओ राखान देवची आसा म्हणून हेका झाकून ठेवलंय. कधी राखान देतस? पुढच्या आयतवारी. अगे अजून 5 दिवस हत. ओ तेका मी तांदूळ पाणी आणि तुळशीचो पालो खाऊक देते. देवाक दिवचो कोंबडो साप नको. खंय गुकाडीत गेलो घाण बीन खाल्यानंतर म्हणून मी तेका गांजो साफ करूक झाकान ठेवलंय. हसत हसत तो माणूस रस्त्यावर यायचा आणि म्हणायचा, आयक खावन पटेलनीचा काय भलताच, राखान देवची आयतवारी आणि आतापासून कोंबडो झाकून ठेवल्यात. म्हणता कशी राखान देवचो कोंबडो तेचो गांजो साप नको.
त्यांच्यातलो एक जण हसत म्हणा, तिचा बरोबर असा, देवाच्या राखणेत नको वांदो, पटेलीन साफ करता कोंबड्याचो गांजो.